नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं चॅनल MS youtuber 77मध्ये. आज आपण पाहणार आहोत अतिशय सुंदर सोपे मराठी उखाणे. चला तर मग पाहूया. श्रीकृष्णाच्या खोड्या पाहून गोकुळ झाले दंग. श्रीकृष्णाच्या खोड्या पाहून गोकुळ झाले दंग. रावांच्या प्रेमामुळे चढला माझ्या मेहंदीला गडद रंग. पौर्णिमेचा चंद्र आकाशात दिसतो साजरा. पौर्णिमेचा चंद्र आकाशात दिसतो साजरा. रावांनी आणला मला मोगऱ्यांचा गजरा. सुंदर प्रेम सुंदर गाव. सुंदर प्रेम सुंदर गाव. रावांच्या मेहंदीवर माझे नाव. मेघ मल्हार रंगताच श्रावण सर कोसळते. मेघ मल्हार रंगताच श्रावण सर कोसळते. रावांच्या नावाने माझे जीवन पुष्प बहरते. सुखदुःखाच्या ऊन पावसाचा चालतो संसाराचा खेळ. सुखदुःखाच्या ऊन पावसाचा चालतो संसाराचा खेळ. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाची वेळ. जेजुरीचा खंडोबा तुळजापूरची भवानी. जेजुरीचा खंडोबा तुळजापूरची भवानी. रावांची आहे मी अर्धांगिनी. सर्वांपुढे नमस्कारासाठी जोडले दोन्ही हात. सर्वांपुढे नमस्कारासाठी जोडले दोन्ही हात. रावांचं नाव घेते पण सोडा माझी वाट. सुशिक्षित घराण्यात जन्मले, कुलवंत घराण्यात आले. सुशिक्षित घराण्यात जन्मले, कुलवंत घराण्यात आले. रावांशी लग्न करून सौभाग्यवती झाले. मोहमाया स्नेहाची जाळी पसरली घनदाट. मोहमाया स्नेहाची जाळी पसरली घनदाट. रावांच्या बरोबर बांधली जीवनगाठ. मुसळधार पावसाने समुद्राला आला पूर. मुसळधार पावसाने समुद्राला आला पूर. रावांसोबत जुळले संसाराचे सूर. संसाररूपी वेलीचा गगनाला गेला झुला. संसाररूपी वेलीचा गगनाला गेला झुला. रावांचं नाव घेते आशीर्वाद द्यावा मला. पुरणपोळीत तूप असावे ताजे आणि साजूक. पुरणपोळीत तूप असावे ताजे आणि साजूक. राव आहेत आमचे फारच नाजूक. नाही मी अप्सरा सुंदर तरीही मला निवडले. नाही मी अप्सरा सुंदर तरीही मला निवडले. रावांचे हेच रूप मला फार आवडले. तर मैत्रिणींनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.